बारामती शहराच्या मध्यवर्ती ठिकाणच्या अण्णाभाऊ साठेनगरमध्ये पिण्याची पाईपलाईनमधून ड्रेनेजचे पाणी मिसळल्याने येथील रहिवाशांच्या आरोग्यावर परिणाम झालेला आहे. ड्रेनेजचे पाणी येत आहे, यामुळे लहान मुलांना गॅस्ट्रो, ताप, उलट्या यासारख्या लक्षणे उद्भवली आहेत. यामुळे काही जीवितहानी झाल्यास यास जबाबदार कोण, असाही प्रश्न येथील रहिवाशांना मनात निर्माण झाला आहे. येथील सामाजिक कार्यकर्ते केदार पाटोळे यांनी वारंवार मुख्याधिकारी व नगरपालिकेला सूचना देऊनही दुर्लक्ष होत आहे. येथील नागरिकांनी लेखी तक्रारसुद्धा नगर परिषदेत दाखल केलेली आहे.